नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
दत्तात्रय भरणेंच्या विधानसभेच्या उमेदवारीचे अजित पवारांकडून संकेत. हर्षवर्धन पाटील वेगळी भूमिका घेणार, चर्चेला उधाण. शेतकऱ्यांना तीस सप्टेंबरपर्यंत कर्जमुक्ती द्या, नाहीतर बघतोच, जरांगे पाटील यांचा सरकारला नवा अल्टिमेट. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ पंढरपुरात काळ्या फिती लावून महाविकास आघाडीकडून निदर्शने. वेळेत बोलवलं असतं तर गेलो असतो, पण आता निमंत्रण मिळालं तरीही पंतप्रधान मोदींच्या कार्यक्रमाला जाणार नाही, एकनाथ खडसे यांचा एल्गार. जम्मू काश्मीरमध्ये अजित पवार गटाची आघाडी, निवडणूक जाहीर होताच केली उमेदवारीची घोषणा. समरजित सिंह घाटगे ॲक्शन मोडवर, खासदार शाहू छत्रपतींची घेतली भेट, सोशल मीडियावर झळकू लागले फोटो. सोलापुरात प्रवाशांनी भरलेल्या एसटी बसचा भीषण अपघात, सहा प्रवाशांसह कंडक्टर जखमी. सोलापूर पुणे महामार्गावर ही अपघाताची घटना घडली. मोहोळ तालुक्यातील खंडाळी पाटीजवळ भरधाव एसटीने अज्ञात वाहनाला पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात घडला. यामध्ये कोणतीही जीवितहानी नाही. तुम्हाला आंदोलनाची गरज नव्हती, संजय शिरसाटचा महायुतीच्या नेत्यांना घरचा आहेर. आमदार जयकुमार गोरेंच्या ताफ्यातील भरधाव वाहनाने दुचाकीला उडवले, दोन युवक ठार. बिदाल शे शेरडवाडीवर शोककळा. पुण्यासह साताऱ्यात पावसाचा जोर वाढला. उजनीसह वीर धरणातून मोठा विसर्ग, नदीकाठच्या गावांना पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा.